पुढील वर्षी जुलै 2017 पर्यंत पाणी नियोजन करण्यासाठी कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेकडून पाणी कपातीचा निर्णय घेण्यात आलाय. येत्या आठवड्यापासून कल्याण-डोंबिवली शहरात दर मंगळवारी 24 तासांसाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. कल्याण-डोंबिवली पालिकेत नव्यानं समाविष्ट झालेल्या 27 गावांनाही ही पाणी कपात लागू होणार. ठाण्याच्या वाहतूक कोंडीवर उपाय शोधण्यासाठी राज्यसभा खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांनी रोल ऑन रोल ऑफ या वाहतुकीचा पर्याय सुचवलाय. ठाण्यातील कोंडी आणि प्रदूषण टाळण्यासाठी वसई रोडवरून अवजड ट्रक्सना मालगाडीवर बसवून भिवंडी पनवेल उरण या मार्गात JNPT बंदरापर्यंत नेण्यात यावं असा प्रस्ताव देण्यात आलाय. सध्या कोकण रेल्वे मार्गावर अशी वाहतूक सुरू असल्याचं विनय सहस्त्रबुद्धेंनी निदर्शनास आणून दिलं. घाटकोपरच्या युनिव्हर्सल स्कूल या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळेतील शिक्षकानं विद्यार्थिनीसोबत गैरवर्तन केल्याचं समोर आलंय. पराग शहा नावाचा हा शिक्षक गेल्या अनेक दिवसांपासून पीडित विद्यार्थिनीला अश्लील मेसेज करत होता. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनीच्या पालकांनी वारंवार शाळेत तक्रार केली, मात्र शाळा या शिक्षकाला पाठीशी घालत असल्याचा आरोप पालकांनी केलाय. शाळा लक्ष देत नाही हे पाहिल्यावर पीडित कुटुंबानं कोर्टात धाव घेतली आणि कोर्टाच्या आदेशानंतर पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. समृद्ध जीवनच्या नावाखाली शेकडो लोकांना गंडा घालणाऱ्या महेश मोतेवारची पत्नी वैशाली मोतेवार फरार आहे. समृद्ध जीवन चिटफंड आणि पैसे गैरव्यवहार प्रकरणी कोर्टात हजर न राहिल्यानं कोर्टानं त्यांना फरार घोषित केलंय. वैशाली यांना 7 डिसेंबरपर्यंत पुणे सत्र न्यायालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. ठाणे जिल्ह्यात कुक्कुटपालन करणाऱ्या शेकडो शेतकऱ्यांनी काल कल्याण इथल्या सगुणा चिकनच्या कार्यालयावर हल्लाबोल करत आंदोलन केलं. तसंच कंपनीच्या अधिकाऱ्यांना कार्यालयातच डांबून ठेवत टाळं ठोकलं. हे सर्व शेतकरी गेल्या 10-12 वर्षांपासून सगुणा चिकन कंपनीशी व्यवहार करतात, मात्र गेल्या महिनाभरापासून करारानुसार ठरलेला दर मिळत नसल्याचा आरोप या सगळ्या शेतकऱ्यांचा.